अंबड येथील मत्स्योदरी देवीचा अभिषेक करून संस्थेच्या मार्गदर्शनानुसार घटस्थापना. B21 चॅनलचे प्रतिनिधी गोविंद खरात यांनी दिलेला खास रिपोर्ट. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील अंबड येथील मत्स्योदरी देवीचे काल संस्थेचे अध्यक्ष तहसीलदार यांच्या हस्ते अभिषेक करून घटस्थापना करण्यात आली. तसेच डोंगराचा आकार हा माशाप्रमाणे असल्यामुळे या डोंगराच्या गाभाऱ्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती एकच मंदिर आहे. ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. नवरात्रीमध्ये येणाऱ्या भाविकांना संस्थामार्फत सेवा दिल्या जातील. नवरात्रमध्ये येणाऱ्या भाविकांच्या मनोकामनेनुसार पायऱ्यानुसार नारळ फोडले जातात. नवरात्रमध्ये येणाऱ्या भाविकांना 9 दिवस संस्थेमार्फत सेवा दिले जातील. सातवी माळीच्या दिवशी जालना जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्या हस्ते आरती केल्या जातील. अष्टमीच्या दिवशी होम संस्थेचे अध्यक्ष या होमाची पूजा करतात. रीतिरिवाजाप्रमाणे काही न मूलबाळ नसल्यामुळे अमरीश राजाने देवीला नवस केला व त्या राजाला मुलगा झाला. त्या अमरीश राजाने नंतर देवीच्या पायऱ्याजवळ समाधी घेतली. या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मोठा दीपोत्सव साजरा केला जातो. या दीपोत्सवाच्या उजेडाने सर्व मंदिर परिसर मोठा तेजस्वीपणा पसरतो व मंदिर परिसरात प्रकाशाने झगमगून निघतो. मंदिराच्या बाजूला दोन्ही मोठ्या दीपमाळा आहे. प्रवेशद्वाराच्या वरती नगरखाना ही आहे. मत्स्योदरी देवीचा उल्लेख स्कंद पुराणातील सह्याद्री खंडात आहे. स्कंद पुराणातील या उल्लेखामुळे हे मंदिर अतिशय प्राचीन असल्याचे समजते. राजा अंबरीशचे देवभक्त मार्कंडे ऋषी यांचा संवाद असल्याचे समजते. यांचा संवाद देवी महात्म्य या ग्रंथात आहे. मार्कंडे ऋषी यांच्या तपस्येवर प्रसन्न होऊन तिन्ही देवी महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली या डोंगरावर प्रकट झाल्या असे सांगितले जाते. गाभाऱ्याच्या बाजूला महादेवाचे व गणपतीचे मंदिर आहे. मंदिराच्या समोर मोठा चौक आहे. चौकामध्ये नवसाची मुले वरून खाली टाकण्याची प्रथा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती या तिन्ही देवींच्या स्वयंभू मूर्ती आहे. या तीनही मूर्ती सिंदूर अंकित आहे. या डोंगरावर हे मंदिर आहे. त्या डोंगराचा आकार मत्स्य याप्रमाणे आहे आणि डोंगराच्या पोटाच्या भागात या मंदिराचा गाभारा आहे. त्यांच्या पोटी या देवीचे निवास असल्यामुळे या देवीला मत्स्योदरी देवी असे नाव पडले आहे. हा डोंगर आपण वरून जाऊन पाहिला असता त्याचा आकार मत्स्य याप्रमाणे आहे. श्री मत्स्योदरी देवी हे मंदिर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी 17व्या शतकामध्ये बांधून मंदिराचा जीर्णोद्धार केला. चोरांपासून व मोगलयापासून संरक्षण व्हावे यासाठी मंदिर दोन्ही बाजूने सुरक्षित बांधले आहे. मंदिराच्या आतमध्ये माशाचे शिल्पही आहे. मंदिराच्या बाजूला फुलाची परसबाग व बारवा आहे. बाजूला चौथऱ्यावर उंच ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक आहे. मंदिराच्या बाजूला ज्या भक्तांना मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या चढताना अडचण होते, त्यांच्यासाठी लिफ्टची सोय सुद्धा केलेली आहे. या लिफ्टने मंदिराच्या गाभाऱ्यात जवळ जाता येते. मंदिर परिसरात अतिशय सुंदर असे उद्यानही आहे. दरवर्षी या मंदिरात नवरात्रात मोठी यात्रा भरते. विशेष म्हणजे सातव्या मायला या दिवशी सर्व महाराष्ट्रातील खेडेपाडे, शहरातून, जिल्ह्यातून सर्व भक्तगण येत असल्यामुळे येथे मंदिरात मोठी गर्दी होते. मत्स्योदरी देवी भक्ताच्या नवसाला पावणारी व मनासारखे फळ देणारी देवी आहे. देवीच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करू.